जिल्हा परिषदेचे नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य गटनेते जिल्हा परिषद सोलापूर यांच्या शुभहस्ते पातूर यांच्यातर्फे पैलवान पैलवान नागेश गायकवाडला 500 रुपयाचं बक्षीस. चंद्रकांत धोत्रे अप्पा पंच म्हणून चला जय हनुमान तालीम पाटकूर आणि सादिक पटेल वस्ताद शावाकडा कोल्हापूर मार्केट यार्ड शाहू महाराजांच्या तलमीला वस्ताद म्हणून काम पाहणारे हे पंचाची भूमिका. शाहरुख खान दोन्ही पायाला निक्याप परिधान केलेला आणि प्रमोद सुळ माळशिरस तालुक्यातला मोरोशीचा पोरगा. अशी खणखणीत कुस्ती. शंकर पात्रोड यांच्यातर्फे नागेश गायकवाडला 1000 रुपये. मी बक्षीस पुकारतो, तुम्ही पोच करा ना बरं का, नाहीतर अवघड होतोय, परत पोरं माझ्या मागे लागतात. खतरों का खिलाडी पैलवान शाहरुख खान एका पायावरती उभा आहे. प्रमोद सुळ हा कुस्ती सुरू झाल्यापासून थांबत नाही, पण शाहरुख खान सुद्धा तेवढाच कुस्ती गतिशील करतो. ही कुस्ती चैत्राच्या महिन्यामध्ये अनेक वेळा होईल. चकार गर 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 फिरायला लागलं.
ओ पंच, ओ पंच.
ओ, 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 वाहेगुरु, ओ ओ बच गयो, बच गयो, बच गयो. ओ टाळ्या केल्या की टाळ्या टाळ्या, बघ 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 दिसता. आणि पंच पंच पंच. या गावचा लंबी रेस का घोडा सावळ्याचा श्रीनिवास पात्रूड तीनदा महाराष्ट्र चॅम्पियन. वाजवा की टाळ्या. वाटत नाही का असलं एखाद्या घरात असावं? पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. घरात एखादा असावं लागतंय वर रामासारखं. एखादा तिरक्या मानाने घराकडे बघायला लागला, त्याची मान मोडणार एखादा प्रभू रामचंद्रासारखं असावं लागतंय, नाही तर ऐन वेळा पोलीस स्टेशन लांब असतंय. असलं घरात असल्यावर बांधाला सुद्धा टोकरा टोकरी होत नाही. पण मनानं मेंदूनं मनगटानं असावं लागतंय, नाहीतर मनगटानं जास्त झालं आणि मेंदूनं कमी झालं तर गावगुंड बनतंय. समाजाला घातक ठरतंय, सलूनवाल्याला मारतंय, धोब्याला मारतंय, भावाला मारतंय, वडापच्या ड्रायव्हरला मारतंय. मेंदूवर कब्जा पाहिजे हो. ताकद आली म्हणून ताकदीचा मात चालत नाही. एक उत्तम इंजिनियर, त्याचं नाव पैलवान असावं. शिवराज आणि समर्थ कुस्ती काय झाली? सोडवली का ही कुस्ती? उद्या सुद्धा माचूरला मंगळवेढा तालुक्यात आहे. कुस्ती बरोबर सोडवली. थोडस समाधान भाऊ, थोडस या इकडे या. परत कुस्ती तुळशीची सुरू झाली. हो हो हो, शाबास. ही कुस्ती सुरू झाल्यापासून थांबली ह्यांच्या रक्तातच नाही. हा. शाबास, वा रे वा प्रमोद, शाबास. आणि परत हो हो, दोनों बच गयो, दोनों बच गयो. करा की टाळ्या, करा की टाळ्या. ए हनुमा वस्ताद, ए हनुमा वस्ताद, ही म्हातारी माणसं पुढे बसले, त्यांच्या अंगावर कुस्ती जाईल. दोघांचे मिळून 200 किलो वजन आहे. ए हनुमा वस्ताद, यांचं नाव काय हो? यांच्या पुढे कोणाला तर बसवा, ही म्हातारी माणसं दोघांच्या अंगावर कुस्ती जाईल. ए हलगेवाले मामा, लांब जावा घ्या हो, तुमच्या पाया पडू. सन्मान्य नितीन नेहे पैलवान, अक्षयजी अंजी खाने सर लावायला चला. दोन्ही पैलवान आखाड्यात आलेले आहेत. ही कुस्ती आणि ती कुस्ती. बरं, ही कुस्ती बघायला वेळ आहे ना तुम्हाला? ठीक आहे, बसा मग. यशवंत दादा म्हटले की लवकरात लवकर कुस्ती लावा, म्हणून मी थोडंसं गडबड करतो, नाही तर वेळ असेल तर ठीक आहे. काही लोकांना ऑर्केस्ट्राची भूक लागली आहे. शिवजयंती सोला नऊ इथल्या लोकांना हो, ही माणसाला कधी वेळ मिळायची? शिवजयंती सोलापूरला आहे. शाबास! हो हो हो, प्रमोद आणि शाहरुख, शाहरुख खान एक चाक डावा होती विजय झाला, पण लढला प्रमोद सुळ वाघासारखा. दोघांसाठी टाळ्या वाजवा. कुस्तीत हार जीत होत असतं, एक जिंकणारे.